नमस्कार मंडळी, सध्या उन्हाळ्याचे दिवस सुरू झालेले आहेत आणि उन्हाळ्याच्या दिवसामध्ये आज आपण हलकी फुलकी अशी नाश्त्याची रेसिपी पाहणार आहोत. हलकी फुलकी जरी असली तरी पौष्टिकतेने भरपूर भरलेली आहे ही रेसिपी. तर इथे मी 1 वाटी दलिया घेतलेला आहे आणि ज्या वाटीने दलिया घेतलेला आहे त्याच वाटीने 1 वाटी ताक टाकून घ्यायचे आहे. ताक नसेल तर तुम्ही इथे अर्धी वाटी दही देखील वापरू शकता. छान हे मिक्स करून घ्यायचं आहे आणि 5 मिनिटांसाठी भिजत ठेवायचं आहे. 5 मिनिटांनंतर बघू शकता दलिया पूर्णपणे कोरडी झालेली आहे, म्हणजे यामध्ये ताक हे पूर्णपणे शोषले गेलेले आहे. आता ही दलिया आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायची आहे आणि त्याचसोबत यामध्ये अर्धी वाटी पाणी टाकून घ्यायचं आहे. जास्त पाणी नाही टाकायचं आणि याची बारीक अशी पेस्ट बनवून घ्यायची आहे. मिक्सरमध्ये 2 ते 3 मिनिटांसाठी फिरवून घ्यायचं आहे. तर मी हे फिरवून घेतलेलं आहे, बघू शकता. आता आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊयात आणि याचं टेक्स्चर देखील तुम्ही इथे बघू शकता. याच्यापेक्षा जास्त पातळही करायचं नाही आणि जास्त दाटही करायचं नाही, अशा पद्धतीचं आपल्याला हे मिश्रण बनवून घ्यायचं आहे. आता यामध्ये मसाले टाकून घेऊयात. मसाल्यामध्ये मीठ अर्धा चमचा टाकून घेतलेला आहे. त्याचसोबत हिंग पाव चमचा टाकून घ्यायचं, म्हणजे पचनासाठी सुलभ पडतं. 1 चमचा चिली फ्लेक्स, 1 चमचा गरम मसाला पावडर, अर्धा चमचा हळद टाकून घ्यायची आणि त्याचसोबत काही चिरलेल्या भाज्या आहेत तिथे, त्यामध्ये कांदा, टोमॅटो, शिमला मिरची आणि कोथिंबीर आहे. त्यासोबत तुम्हाला आवडत असलेल्या भाज्या तुम्ही यामध्ये टाकून घेऊ शकता. पाव चमचा खाण्याचा सोडा टाकून घ्यायचा आणि हे मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही इथे लाल तिखट किंवा हिरवी मिरची देखील टाकू शकता. 2 मिनिटे छान असं फेटून घेतल्यानंतर आपलं हे मिश्रण बनवून तयार झालेलं आहे. आता गॅसवरती मी तवा छान असा गरम करून घेतलेला आहे. यावरती 1 चमचा तेल टाकून घेऊयात आणि व्यवस्थित असं तेल हे पसरवून घेऊयात. त्यानंतर आपण जे मिश्रण बनवून घेतलेलं होतं ते मिश्रण यावरती टाकून घ्यायचं आहे. आता जितपत तुम्हाला मोठं किंवा लहान बनवायचं आहे त्यानुसार मिश्रण यावरती पसरवून घ्यायचं आहे. तर मी इथं मध्यम आकाराचे बनवून घेत आहेत. मिश्रण व्यवस्थित पसरवून घेतल्यानंतर गॅसची फ्लेम मीडियम करायची आहे आणि मीडियम आचेवरती झाकून 2 मिनिटांसाठी आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. 2 मिनिटांनंतर बघू शकता वरून पूर्णपणे कोरडे झालेलं आहे आणि याचा कलर देखील बदललेला आहे. मस्त असं कलर आलेला आहे, जाळी पडलेली आहे. आता इथं तेल लावून घेऊयात आणि हे पलटी करून घेऊयात. पलटी करून दुसऱ्या बाजूने देखील आपल्याला छान खमंग आणि खुसखुशीत होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. तर मध्यम आचेवरतीच मी हे छान खमंग आणि खुसखुशीत होईपर्यंत भाजून घेते आणि याच पद्धतीने आपण इथे सगळे बनवून घेऊयात. तर सकाळच्या गडबडीत झटपट असे आपण दलियापासून uttapa बनवलेले आहेत, खाण्यात अप्रतिम लागतात. तुम्ही हे सॉससोबत, चटणीसोबत सर्व करू शकता किंवा चहासोबत घेऊ शकता. याची टेस्ट अगदी भन्नाट आहे, नक्की ट्राय करून पहा. आणि सकाळच्या गडबडीत पटकन होणारा पौष्टिक नाश्ता रेसिपी आहे. मुलांच्या टिफिनसाठी देखील तुम्ही देऊ शकता आणि कोणाला ओळखणार सुद्धा नाही की तुम्ही हे दलियापासून बनवलेलं आहे. रेसिपी कशी वाटली नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.